नाशिक जिल्ह्यात जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे निलंबित प्रकरण वाढतच चालले आहे नेमके कारण काय आहे बघूया आपल्या चॅनल वरते काल परवा नाशिक जिल्ह्यात एका महिला ग्रामसेवक लाच घेतल्याचे प्रकरण उघडकीस आले आणि आज एक बातमी वाच वाचण्यास मिळाली का गेल्या वर्षभरात तब्बल दोन डझनच्या वर ग्रामसेवक विविध कारणामुळे निलंबित करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये लाच घेणे भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर चौकशी केली अशा कारणामुळे अनेक ग्रामसेवक निलंबित झालेले आहेत तर जिल्हा परिषदचा ग्रामपंचायत विभाग आणि ग्रामसेवक हा ग्रामीण भागाच्या विकासाचा एक मध्य असा एक मुख्य दुवा आहे परंतु ग्रामपंचायत विभागाच्या मुख्य अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होणे ग्रामसेवकांचे ज्या दिलेल्या गावाकडे दुर्लक्ष होणे विकासाकडे दुर्लक्ष होणे असे नियमित चर्चा आपल्याला बघायला मिळते ऐकायला मिळते तर हे ग्रामीण भागाचं एक दुर्भाग्य आहे गेल्या वर्षी नाशिक जिल्हा परिषदच्या शिवमेडांनीही दोन ग्रामसेवक जे एक बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी बदली पदोन्नती आणि दुसरे ग्रामसेवक जे वैद्यकीय कारणास्तव ज्यांनी काही लाभ घेतलेले आहेत त्यांची चौकशी झाली तथ्य आढळलं त्यामध्येही दोन ग्रामसेवक निलंबित झालेले आहेत म्हणजे दिवसेंदिवस चुकीचे वर्तणूक चुकीचे काम कामात हायक कामा थायग, करणे अशा प्रकारचे हे दिवसेंदिवस वाढत आहेत तसंच जर आपण विचार केला महाराष्ट्र शासनाचा एक महत्वाचा निर्णय आहे तर ग्रामसेवकांनी आपल्याला जे मुख्यालय दिलेले असते त्या ठिकाणी त्यांनी तिथंच थांबायचे असते परंतु माझ्या मते नव्वद ते पंच्याण्णव टक्के ग्रामसेवक हे दिलेल्या मुख्यालय ही राहतच नाही परंतु शासनाचा घरभाडे भत्ता घेत असतात म्हणजे एक प्रकारे दिलेली मिळालेली नोकरी याचा गैरउपयोग करणे शासनाची लूट करणे नागरिकांची काम न करणे आणि याची चुकीची का भ्रष्टाचार बोगत दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे बदली प्रमोशन हे असे सर्वात प्रकार होताना दिसत आहे या अगोदरी अनेक काही कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी संघटना संस्था यांनी वेळोवेळी ग्रामपंचायत विभागाला शिव कडे तक्रार केलेल्या आहेत परंतु वरिष्ठ अधिकारी या सगळ्या चुकीच्या का कामकाजाकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहेत आता नुकतेच महाड शासनाने फडणे सरकारने काही काही बाबींची अंमलबजावणी करण्याचे सांगितलेले आहेत तशी कार्याची साफसफाई स्वच्छता नागरिकांना सोयी सुविधा तसे या नागरिकांची जी पत्रे त्यांची जी कामे ती प्रलंबित ठेवता त्वरित करून देणे आता ही अंमलबाजवणी जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभाग ग्रामसेवक कशा प्रकारे करतात हे आपल्याला दिसून येईलच परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो ग्रा गावोगावी एका एका ग्रामसेवकाकडे चार पाच गावे असतात गावोगावी ग्रामसेवकांची कमतरता आहे तरी पण काही ग्रामसेवक हे कुठलीही प्रतिनिधी नसताना कुठल्याही प्रकार गावावर मुख्यालय किंवा त्या गावावर काम न करता सतत नाशिक जिल्हा परिषदच्या ग्रामपंचायतच्या मुख्य कार्यालयात किंवा त्या आवारातच दिवसभर इथं फिरत असतात इथंच काय करा ते म्हणजे त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच माहिती त्यामुळे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या सगळ्या गोष्टींचा शहानिशा करायला पाहिजेत आलेल्या तक्रारीची त्वरित चौकशी करायला पाहिजे नागरिकांना न्याय दिला पाहिजे संघटना संस्था यांच्या पत्राकडे लक्ष दिले पाहिजे ग्रामसेवकांच्या ज्या भ्रष्टाचाराच्या अपारांच्या चुकीच्या कामांच्या तक्रारी असतील त्या महिनाभरात त्वरित निकाली काढणे जे सत्य असेल आरोपी असेल दोषी असेल तर त्यांच्यावर त्वरित निलंबन बडतरपाची कारवाई करण्यात यावी तसेच जे दोषी सापडत नसतील त्यांना पुन्हा कामावर घेणे आणि जे ग्रामसेवक कर्मचारी चुकीचे काम करत असतील इथून पुढे अफवार भ्रष्टाचार दिव्यांगांचे बोगस प्रमाणपत्र वापरून बदली पदोन्नती तसेच न राहता घरभाडे घेणे ज्यांनी फसवणूक केली असेल त्यांच्याकडनं घरभाडे वाटा वसूल करणे अशा प्रकारे या मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्वरित लक्ष देऊन गरजेचे आहेत तरी आपण एक चॅनल म्हणून पत्रकारिता म्हणून या बाबीकडे त्वरित लक्ष द्यावे अशी आपणशी विनंती करतो धन्यवाद